महिलाच्या लैंगिक छळाच्या आरोपाखाली निलंबित झालेल्या मूल तालुका कृषी अधिकाऱ्यांवर राज्य शासनाने बडतर्फीची कारवाई करावी, अशी मागणी भारतीय जनता पार्टीच्या जिल्हा महामंत्री संध्याताई गुरनुले यांनी केली आहे. ते म्हणाले की चौदा ऑगस्टच्या राज्य शासनाच्या आदेशाचे स्वागत करताना पीडित महिलेला पूर्ण न्याय मिळण्यासाठी अधिकाऱ्यांविरुद्ध बडतर्फीची कारवाई अत्यंत आवश्यक आहे. कासराळे यांच्या विरुद्ध शिस्तभंगाची व निलंबनाची कारवाई करण्यात आली आहे. संध्याताईंनी याबाबत पोलीस ठाणे वरिष्ठ अधिकारी आणि महिला तक्रार निवारण समितीकडे तक्रार दिल्याची माहिती दिली आहे. कासराळे यांच्या विरुद्ध गुन्हा नोंदवला असून न्याय मिळण्यासाठी त्यांनी मंत्रालयात तपासणी आणि पुरवठा केला आहे. भारतीय जनता पार्टीच्या वतीने महिलांवरील अन्याय सहन केला जाणार नाही, असे सांगत संध्याताईंनी राज्य शासनाकडे बडतर्फीची कारवाईची करण्याची मागणी केली आहे. पत्रकार परिषदेला भाजपाचे विविध पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
प्रशांत कसराडे, मूल तालुका कृषी अधिकारी यांनी उज्ज्वला शामराव महाडोळे ही या कार्यालयामध्ये शिपाई होती आणि शिपाई म्हणून काम करत असताना या प्रशांत कसराडे यांनी त्या महिलेचं विनयभंग करण्याचा प्रयत्न केला. तिच्या डोक्यावर अंडे फोडणे, तिला खांद्याला हात लावणे, कमरेला हात लावणे अशा पद्धतीचं अश्लील चाळे करण्या तो करीत असे. परंतु त्या महिलेने नकार दिल्यानंतर तुला या नोकरीतून काढून टाकेल, तुझा सी आर खराब करीन अशा पद्धतीची धमकी तिला देत होता. परंतु त्यावेळेस जेव्हा एक महिला कर्मचारी माझ्याकडे आली आणि मला या ठिकाणी अर्ज केला की ताई, मला हे सहन होत नाही, मी काय करू, अशा पद्धतीचं तिनं एक मला न एक निवेदन दिलं. त्या निवेदनाची दखल घेऊन मी एक सुधीरभाऊ मुनगंटीवार, जिल्ह्याचे पालकमंत्री तथा महाराष्ट्र राज्याचे वने, सांस्कृतिक व मत्स्यपालन मन मंत्री, महाराष्ट्र राज्य यांना मी निवेदन केलं की तालुका कृषी अधिकारी प्रशांत कसराडे हा एक आपल्या विभागातील कर्मचारी आणि ती शिपाई असलेली कर्मचारी हिला अशा पद्धतीचं सुट्टीचा वेळ गेल्यानंतरसुद्धा रात्रीपर्यंत तिला ठेवणे, उशिरापर्यंत तिला सोडणे आणि काही काम नसतानासुद्धा तिला जबरदस्तीने त्या ठिकाणी कार्यालयामध्ये ठेवणे आणि तिला अश्लील चाळे करणे अशा पद्धतीचा तिला त्रास देत होता. आणि म्हणून असं निवेदन आदरणीय सुधीर भाऊंना गेल्यानंतर त्यांनी माननीय कृषी मंत्री या ठिकाणी धनंजय मुंडे साहेब यांना फोन केला आणि पत्र दिलं की अशा अश्लील चाळे करणाऱ्या कृषी अधिकाऱ्याला या ठिकाणी या मूल तालुक्यातून काढून टाकणे आणि त्यांना निलंबनाची कारवाई करावी अशा पद्धतीचं या ठिकाणी आदरणीय सुधीर भाऊंनी पत्र दिलं व मुंडे साहेबांना फोन केलं. आणि माझ्या या तालुक्यातल्या सर्व वर्तमानपत्रांनीसुद्धा याची दखल घेऊन या प्रशांत कसराडे यांना निलंबित करावं, निलंबित का होत नाही याच्यावर अनेक पत्रकारांनी आपल्या वर्तमानपत्रातून या बातमी दिली आणि त्या बातमीचा खऱ्या अर्थानं या ठिकाणी अशा निलंब निलंबित करण्यासाठी या ठिकाणी उज्ज्वला शामराव महाडोळे यांना त्यांचं बळ मिळालं आणि माळी समाजाने सुद्धा या ठिकाणी निवेदन प्राप्त केलं आणि त्यामुळे आम्ही सतत याचा पाठपुरावा केला आणि पाठपुरावा करून मुंडे साहेबांनी ज या ठिकाणी चौदा ऑगस्ट दोन हजार चोवीसला त्यांच्यावर शिस्तभंगाची, निलंबनाची व या ठिकाणी इथून बदली करून या ठिकाणी विभागीय आयुक्त नागपूर येथेच राहण्याची तंबी या ठिकाणी दिली आहे. आणि अशा कसराडे प्रशांत कसराडे यांना निलंबित झालं, परंतु परत आमची मागणी राहणार आहे की याला बडतर्फी करून सेवेतून मुक्त करा अशी पुन्हा आम्ही शासनाला विनंती करू. मला मला एकच सांगायचं आहे की महिला म्हणून मी राजकीय सामाजिक क्षेत्रामध्ये काम करीत असताना एखाद्या महिलेवर अशा पद्धतीचं अत्याचार होत असेल तर या ठिकाणी शासन दरबारी आणि या शासन दरबारी अशा प्रकारचा या मागणी करून या मागणीला अशा अधिकाऱ्याला निलंबित आणि बडतर्फ करण्याची या ठिकाणी आम्ही या महिलांनी या अशा प्रकरणाची दखल घेतली पाहिजे हे मला या ठिकाणी सांगावंसं वाटतं. आणि ही कारवाई त्याच्यावर झाली. आम्हाला या कारवाईचं जरी आम्ही समाधानी असलो तरी पूर्ण समाधानी नाही, कारण तो सेवेतून जोपर्यंत कुठल्याही महिलेवर आज मूलमध्ये अशी घटना घडली घडली पत्रकार या ठिकाणी बांधव आणि या ठिकाणी त्या महिलेनं हिंमत करून अशा म्हणजे च या ठिकाणी अशा प्रकरणाला एक या ठिकाणी वळण आलं आणि अशा प्रकरणाची सखोल चौकशी झाली. परंतु भविष्यात कुठल्याही महिलेवर असे अत्याचार होऊ नये आणि निर्भयासारखे प्रक प्रकार घडू नये हेच या ठिकाणी आम्हाला सांगावंसं वाटतं.
Bureau news seven Marathi, Mul, Chandrapur.